आपण पाहू शकता ही चटणी खूप मस्त झालेली आहे, एकदम भन्नाट झालेली आहे. तर ही चटणी करण्यासाठी अगदी कमी साहित्याचा वापर होतो आणि अतिशय दोन ते तीन मिनिटांमध्ये अगदी कमी वेळेमध्ये ही चटणी बनवून तयार होते. तर ही चटणी आपण उडीद वड्यासोबत, डोशासोबत, इडलीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो आणि बनवायला म्हणाल तर अगदी सोपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. एक ओला नारळ घेतलेला आहे, छान फोडून त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यावरची जी काळी पाठ असते किंवा जे काळी साल आहे ती काढून घेऊ शकता. नंतर इथं थोडंसं आलं घेतलेलं आहे एक इंच, आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्यांचा वापर आपण इथे करणार आहोत आणि साधारण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे दोन ते तीन चमचे डाळवं घेतलेलं आहे, जे पंढरपुरी डाळवं मिळतं ते, आणि त्याचबरोबर दही घेतलेलं आहे दोन तीन चमचे. तर दह्याच्या वापरामुळे ही चटणी चवीला एकच नंबर लागते. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण खोबरं जे घेतलेलं आहे ते आपण घातलेलं आहे. नंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या देखील त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता याच्यानंतर आपण जे डाळवं घेतलेलं आहे ते आपण घालणार आहोत. ते डाळवं घातल्यानंतर जे दही घेतलेलं आहे ते देखील घालणार आहोत. दही आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. अगदी दही नसेल तर लिंबाचा देखील वापर तुम्ही इथे करू शकता. थोडंसं लिंबाचा रस तुम्ही ॲड करू शकता. हे सर्व घातल्यानंतर अगदी चार ते पाच चमचे आपण पाणी घालणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे थोडंसं ओबडधोबड आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि एक चमचा आपण साखर घातलेली आहे. तुम्ही साखर स्किप करायची असेल तर करू शकता. आणि अगदी थोडीशी कढीपत्त्याची पानं घालणार आहोत, जेणेकरून या चटणीला खूप मस्त चव येते. आता हे छान असं मिक्स करून घेणार आहोत, पेस्ट करून घेणार आहोत. पण पेस्ट करण्या अगोदर आपण अर्धा कप इथे पाण्याचा वापर करणार आहोत. जर जशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे त्याप्रमाणे आपण हे मिक्सरला बारीक करून घेताना पाण्याचा वापर करणार आहोत. हे छान पेस्ट करून घेतलेली आहे, आपण पाहू शकता मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आता हे आपण याच्यासाठी एक फोडणी तयार करून घेणार आहोत. इथे तेल गरम करून घेतलेलं आहे, साधारण तीन ते चार टेबलस्पून. छान कडकडीत तेल गरम झालं की एक चमचा भरून आपण मोहरी घालणार आहोत. तुम्हाला जिरे आणि मोहरी घालायचं असेल तर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातलं तरी देखील चालेल. मोहरी छान अशी तडतडल्याशिवाय बाकीचं साहित्य याच्यामध्ये घालायचं नाही आहे. आता मोहरी आपली छान तडतडलेली आहे, तर आपण जी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ती आपण घालणार आहोत. अगदी थोडीशी कढीपत्त्याची पानं आपण मिक्सरमध्ये त्या सर्व वाटणासोबत वाटून घेतलेली आहेत. ही अजून आपण अशी क्रंची मस्त अशी तळून घेणार आहोत. कुरकुरीत अशी ही चटणीमध्ये खूप मस्त लागतात. आणि आपण जी चटणी बनवून घेतलेली आहे ती आपण घालणार आहोत.
आपण पाहू शकता चटणी मस्त झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी आपण ॲड करून ते देखील पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. आपल्याला चटणीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाण्याचा वापर कमी किंवा जास्त करू शकता. आणि आपण पाहू शकता मस्त अशी पटकन झटपट अशी होणारी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी चवीला एकच नंबर लागते. तुम्ही अशा प्रकारे चटणी नक्की बनवून पहा. तुम्ही अशा प्रकारे जर चटणी बनवली तर त्याच्यामध्ये अजून काय साहित्य ॲड करता हे तुम्ही कमेंटमध्ये देखील नक्की नोंदवा. तर आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. त्याचबरोबर आपलं फेसबुक पेज आणि इन्स्टावरचं जे पेज आहे त्याला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.